नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina Aani Aajol या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारणार आहे की आपल्याला लहानपणी आपले आईवडील वेगवेगळ्या नावाने हाक मारतात. आता माझं नाव प्राजक्ता आहे, तर मला माझे आईवडील प्राजू म्हणायचे किंवा इतर काही आईवडील आपल्या मुलांना सोनू, पिल्लू, छकुला, छकुली किंवा बरेच काही काही नावाने हाक मारत असतील लाडाने, प्रेमाने. तर माझं नाव प्राजक्ता, मला आईवडील म्हणायचे प्राजू. माझ्या आई आबांना, आई म्हणजे माझी आजी, माझ्या आजी आजोबांना प्राजक्ता, प्राजू म्हणता यायचं नाही, ते मला पाजू पाजू म्हणायचे. आणि अजून एक शब्द आहे जो आमच्याकडे, आमच्या भागाकडे खूप म्हणतात. जसं शहरात बेटा आपण म्हणतो, पण आमच्याकडे स्पेशली हा शब्द खूप वापरतात, तो म्हणजे मुला. आणि हे मुला ऐकलं ना की कानाला तृप्ती मिळते आणि ऊर अक्षरशः भरून येतो. म्हणजे कसं मी सांगते, आता आपण खूप दिवसांनी शहरातून गावी आलो की या आजी असतात, हे आजा बाजूचे आपले मामा मामी मावशी वगैरे आपल्याला काय म्हणतात, मुला कवा आलंस, हायस ना अजून, हाय काय सगळं बरं. तर ते मुला आहे ना, मुला तो शब्द म्हणजे म्हणजे तो मुलीला मुलाला दोघांना पण वापरतात, पण मुला म्हणजे किती गोड शब्द आहे तो, मला इतका आवडतो शब्द. किंवा हाय बरं मुला, कसा चाललाय अभ्यास. आत्ता इतकं मोठं झाल्यानंतर सुद्धा मुला सगळं बरं आहे ना, सगळे ठीक आहेत ना. तर मुलामध्ये जी आपुलकी आहे, जे माया प्रेम दडलेलं आहे, त्याचं काय मी ते सोनू पिल्लू मध्ये काय त्याची मजा आहे, नाही आहे. मुला इकडे ये, बस की, मुला आंबे खा, फणस खा. मुला म्हणजे नेक्स्ट लेवलचं प्रेम आहे, आपुलकी आहे. मला तर मुला म्हणून जेव्हा इकडे हाक मारतात तेव्हा मला इतकं भरून येतं म्हणून सांगू. तर कुणाकुणाला हा शब्द ओळखीचा आहे त्यांनी कमेंट करून सांगा बरं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर भरभरून लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.